एक वेळ सुट्टी नाही दिली तर राजीनामा टाकणार, पण कोकणातला माणूस गणपतीला घरी जाणारच.
अगदी अगदी. की एखाद्याने होडीचा गणपती घेतला, मोठी होडी आणि त्यावर गणपती, आणि त्यांच्या डोक्यातही येत नाही आपल्या दारातनं तो जाणार, पण भावना इतक्या असतात की ते त्या दिवशी दार तोडतात. त्यामुळे ते कोकणचं पुणं म्हणजे पेण असं एक नाव हे लोक आल्यामुळे पुढारी झालं.
झालं.
जवळजवळ दोन अडीच लाख लोक बारा महिने फक्त गणपतीवर उपजीविका करतात.
करतात.
मी युरोप आणि अमेरिकेत सुद्धा गणपतीचे वर्कशॉप करतो.
हं.
की जे अष्टविनायक म्हणून आठ स्थानं आहेत गणपतीची, ती पण कुठल्याही इतर स्टेटमध्ये नाही, ती फक्त महाराष्ट्रात. आणि एलिफंटन चेहरा आहे, त्याला ते जर्मनीमध्ये एलिफंटन कॉफ म्हणतात.
हं, हं, हं.
की आपल्याला अफगाणी लोकांनी लुटलं, इतर लोकांनी लुटलं आणि ब्रिटिशांनी लुटलं. ब्रिटिशांचा फरक काय, त्यांनी त्या चांगल्या वस्तू जतन केलं, बाकीच्यांनी डिस्ट्रॉय केलं.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते स्मार्ट मराठीमध्ये. मी आज आले पेणमध्ये आणि पेणचं जे गणेश मंडळ आहे त्याचे अध्यक्ष shrikant deodhar माझ्यासोबत आहेत. सोबतच ते शिल्पकार आणि मूर्तिकार सुद्धा आहेत. आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की गणपतीचा जो इतिहास आहे, त्याचबरोबर पेणचा गणपती संदर्भातला इतिहास आहे. कारण सर जगभरात पेणचं नाव नावाजलं जातं आणि मला वाटतं इथून जगभरात मूर्ती सुद्धा जातात. मी तर थोडक्यात सर परिचय दिला, तुम्ही थोडा दिला तर छान होईल.
अच्छा, या म्हणल्याप्रमाणे मी shrikant deodhar आणि मेनली आता गणपतीचं गाव म्हणून पेण ओळखलं जातं. आणि आम्ही आमची पेणचा इतिहास चार पिढ्यांचा सांगतो. ॲक्च्युली या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये आपला आपला इतिहास आहे, पण पेण गावाने ते प्रॉडक्शन खूप मोठ्या प्रमाणात केल्यामुळे आणि त्यामुळे ते आमचं नाव झालं की इतर तुम्ही आता कोल्हापूरहून आलाय म्हणलात मला, तर कोल्हापूरलाही आपापले आर्टिस्ट होते, आमच्या कोकणात कणकवलीला होते, पण त्यांचे चार चार पिढ्यांनी ते कंटिन्यू न केल्यामुळे ते तेवढ्यापुरती वैयक्तिक नावं राहिली. आणि पेणला मात्र हजारो कारागीर तयार झाले. आता पेण तालुका म्हणलात तर जवळजवळ दोन अडीच लाख लोक बारा महिने फक्त गणपतीवर उपजीविका करतात.
करतात.
त्यामुळे एक मोठा इंडस्ट्री पण झाली आणि त्यामुळे पेणचं हब झालं.
बघायला गेलं तर सर अ, गणपतीचा थोडक्यात इतिहास सांगाल का? कारण यामागे अनेक रंजक गोष्टी सांगितल्या जातात आणि लोकमान्यांनी जी सुरुवात केली गणेशोत्सवाची, मला वाटतं इथूनच पहिला गणपती नेला ज्यावेळी तुमच्या आजोबांचा काळ होता, त्याबद्दल थोडक्यात सांगाल?
तुम्ही खूप चांगला विचारताय का, एवढे डीप प्रश्न विचारत नाही. थोडीशी बॅकग्राऊंड देतो, कारण मी युरोप आणि अमेरिकेत सुद्धा गणपतीचे वर्कशॉप करतो. तर तिथे त्यांना इंग्लिश करून ते बोलायला लागतं आणि ते वेगळ्या प्लॅटफॉर्मवर असल्यामुळे भारताचंच आपण प्रतिनिधित्व करतो असं असतं.
हं.
तर तेही थोडंसं ब्रीफ करतो की महाराष्ट्र ही पहिल्यापासून गणेश भक्तांची भूमी आहे, आपलं जे स्टेट आहे ते. आणि जसे जसे तुम्ही नॉर्थला जाता, म्हणजे गुजरात असो, राजस्थान असो, तर हळूहळू आपण कृष्ण भक्त आहोत. त्यानंतर जसे आपण वर जातो, तसं तुम्ही म्हणलात तसं अयोध्येला राम मंदिर आहे. आणखीन वर हिमालयात गेलात की सगळे शिवाचे भक्त आहेत, कैलास पर्वतापर्यंत. तसंच आपलं साऊथला त्यांचा तिरुपती आहे, तसंच इकडे कोणार्कचं देऊळ आहे. तर असं सगळं जरी भारतभर असलं तरी महाराष्ट्र ही खास करून गणपतीची भूमी आहे. पण अख्ख्या भारतामध्ये हिंदू धर्मामध्ये तुम्ही जरी लग्न केलं किंवा एखादा नाटकाचा परफॉर्मन्स असला किंवा कुठली पूजा असली तरी कुठल्याही हिंदी भाषिक स्टेटमध्ये सुद्धा गणेश पूजनाने त्याची सुरुवात होते. असं तर आपलं ट्रॅडिशन आहेच. पण आता बॅक टू महाराष्ट्र आपण गौर म्हणजे गणपतीवर येऊया की जे अष्टविनायक म्हणून आठ स्थानं आहेत गणपतीची, ती पण कुठल्याही इतर स्टेटमध्ये नाही, ती फक्त महाराष्ट्रात आहे. आणि ती सगळे जागृत देवस्थान म्हणतात की ती आपोआप निर्माण झालेली, मॅनमेड नाही. तर अशी बॅकग्राऊंड आहे. आता दुसरं येऊ आपण ऑगस्ट सप्टेंबरच्या गणपती उत्सवावर. तो उत्सव महाराष्ट्रात जास्ती होतो, आता सगळीकडे पसरला आहे, गोवा, हैदराबाद सगळे करतात. आणि तो आपला इतका पारंपरिक आहे, म्हणजे तुम्ही माझ्या चार पिढ्यांचा किंवा आपण पेणचा इतिहास बोलतोय, पण हा इतिहास तर वेद काळापासून आहे की जेव्हा आपल्या समोरच्या अंगणातनं माती काढायची आणि हातभर गणपतीची मूर्तीची प्रतिष्ठापना करायची.
करेक्ट.
आणि त्याच्या मागे बॅकग्राऊंड अशी होती की आपणच आपला देव करायचा. म्हणजे अख्खे सगळे उत्सव जे करतो त्याच्यावर एक सुंदर स्टोरी आहे की आता त्याचा खूप विपर्यास झाला, पण हे कोणाला माहीत नसेल आता तुम्हाला जनरली बाहेर बोललं जातं.
हां.
हिंदू धर्मामध्ये काय आहे की आपल्या प्रत्येक जे उत्सव आहेत ना ते कुठेतरी आपल्या जीवनाशी सिम्बॉलिक आहेत. आणि गणेश उत्सवाचं महत्त्व असं की तुम्ही मातीतनं त्याला निर्माण करता, त्याची पूजा करता. तर आपण पूजा करतो म्हणजे काय करतो, तर त्याला आंघोळ घालतो, त्या अत्तराच्या सुवासिक गोष्टीत ठेवतो, फुलं फळं त्याला प्रेझेंट करतो. आता हे सिम्बॉलिक काय सांगा मला, की तुम्हाला आपलं जीवन कसं पाहिजे, म्हणजे आपण रोज आंघोळ करायला पाहिजे, आपण चांगले सात्विक पदार्थ खायला पाहिजे, आणि मग आपलं विशिष्ट टाइम झालं.
पाहिजे.
म्हणजे आता आपण सोशल मीडिया आणि हेन तेन खूप टेन्शन घेतो. परमेश्वर आपल्याला असं सांगतो की तुम्हाला सुखासाठी आणि चांगलं खाण्यासाठी पाठवलं आहे, ते विसरलो आपण सगळ्या टेन्शनमध्ये.
हं.
आणि तुमचा काळ झाला की अत्यंत आनंदाने आपल्याला विसर्जित व्हायचं आहे. असा तो सिम्बॉलिक गेस्चर आहे गणेश उत्सव म्हणजे, की दीड दिवस झाले, आता ते पाच केले, अकरा केले, पण आपण परत मातीत जातो.
बरोबर.
ही फिलॉसॉफी गणपतीकडनं आपण शिकायची की आपल्याला एक दिवस जायचं आहे, यायचं पण आहे, आनंदात राहायचं आहे आणि जायचं आहे. तर आपण त्यातला चांगला भाग थोडासा विसरलोय.
हं.
तर ह्या भूमिकेप्रमाणे आपल्या हातभर गणपती ओले मूर्तिका म्हणून ठेवायचे, त्याची प्राणप्रतिष्ठा करायचे. हळूहळू काय झालं, समजा आता तुम्ही डॉक्टर झालात किंवा हे इंजिनियर झाले आणि गावागावात काय झालं, अरे हा मूर्ती बरी करतो तर आपण नको करत बसायला.
मग पूर्वीचा काळ सांगतो मी, चार पिढ्यांच्या पूर्वी, की बार्टर सिस्टीम कशी आली, की तुम्ही जर शेतकरी आहात, अरे ते देवधर शेजारी गणपती येतात त्यांच्याकडनं करून घे, त्यांना गणपतीचं तांदूळाचं पोतं दे, किंवा त्यांना गहू दे. आपली सगळी सिस्टीम पैशावर नव्हती तेव्हा.
ओके. हं.
चांभार चांभाराचं काम करायचा, भांडीवाले भांडीचं करायचे, कुंभार कला करायचे, असं सगळं ते बा त्याला आपण बार्टर सिस्टीम म्हणतो इंग्लिशमध्ये, की पैशात त्याचा व्यवहार नव्हता. तर तसे आता माझंही पुढचे तुम्हाला इतिहास सांगायचा तर आपले सगळे लोक आमचे पेण साईडचे हे मूळचे कोकणातनं बरेचसे आलेले आहेत. तर माझं घराणं सुद्धा जे देवधरांचं तुम्ही मला विचारताय ते विजयदुर्गमधून आलं आणि साधारण अठराशे साठ साली वगैरे माझे पणजोबा. आणि तेव्हाचा काळ असा होता की कोकण सुंदर आहे आत्ता आहे तसंच होतं, पण उपजीविका नव्हती, कुठेच उपजीविका नव्हती. त्यामुळे ते सगळे लोक ना बैलगाड्यातून हळूहळू हळूहळू महाडकडे, पालीकडे, पेणकडे, आणि त्यांचं शेवटचं डेस्टिनेशन मुंबई असायचं, की तिथल्या कुठली खानावळीत आपल्याला नोकरी मिळेल आणि उपजीविका होईल. तर बरेच जण पोचले पण पण आमचे आजोबा किंवा पणजोबा आपण म्हणूया ते इथे टिळक पूर्वी इथे पेण ही मोठं ब्राह्मणांची वस्ती होती आणि वाडे होते. आणि ते लोक म्हणजे तुम्ही टिळकांचा जो काळ विचारताय आपल्या स्वातंत्र्याच्या आधीचा, तो सगळा काळ असा होता. त्यांचे वाडे आजही आहेत, दोन चार सुंदर वाडे तुम्हाला दाखवेल. तर तिथे त्या वाड्यामध्ये काय व्हायचं की तिथे ठेवले जायचे, म्हणजे आर्टिस्ट म्हणा, चांभार म्हणा, मी जसं तुम्हाला आधी सांगितलं. तर तसे माझे पणजोबा आले त्या मागच्या टिळक वाड्यामध्ये राहिले आणि मग ते दिवाळी आली तर त्यांनी पताका लावायचा, म्हणजे अख्खं वर्षाचे उत्सव त्यांनी कारागीर म्हणून राहायचो. मग कोणी भांडीवाला असतो त्याला ते जी बार्टर सिस्टम, तर तशी आमची खरी सुरुवात झाली. आणि तशी पेणचीच नाही, तुमच्या कोल्हापूरलाही झाली, सगळीकडे झाली. पण ते वेगवेगळ्या विषयात गेले. आता कोल्हापूरला चप्पल प्रसिद्ध झाली, पेणला गणपती प्रसिद्ध झाला.
बरोबर.
तर हळूहळू काय झालं, तर तुम्हाला पेणचा गणपती विस्तार का झाला, तर आमच्या पहिल्या दोन पिढ्या ज्या आहेत, म्हणजे भिकाजी पंत देवधर म्हणून म्हणतात, ज्यांचं मी आत्ता सांगितलं ते आले तेव्हा दळणवळण व्यवस्था एवढी नव्हती. म्हणजे ह्याचेही कोणतरी खापरपणजवळ थोडे गणपती करत असतील, पण तो किती त्याचा हे होता, तर वीस पंचवीस गणपती, पन्नास गणपती, प्रत्येक गोष्ट हाताने व्हायची.
हं.
हळूहळू काय झालं, ह्या माझ्या आजोबांचा यांचा बॉम्बेवाल्यांशी संबंध झाला. मग कोणी तिथे ब्रिटिशांना फॉल्स सिलिंग प्लॅस्टरमध्ये करून देते. तर आता नेमका इतिहास आपण लिहित नाही जसं ब्रिटिश लिहितात, पण पर्टिक्युलर कोणते चार माणसं त्यांना भेटली ज्यांच्याकडून त्यांनी साचा शिकले.
बरोबर.
इथे आणखीन पेणला कोणतरी गायकवाड होते, भिडे होते. तर मी तुम्हाला सांगतोय असं की आमचं नाव अशा करता गेलं, आम्ही कंटिन्यू केलं, ते भिड्यांनी केलं नसेल, त्यांचे कोणीतरी इंजिनियर झाले असतील. तर त्यामुळे काय झालं, त्याला साचे मिळाले. ते म्हणजे हाताने आम्ही समजा ते आजोबा वीसच गणपती करत असले तर साचा झाल्यावर त्यांना आयडिया आली की त्याच्यात दाबलं तर तसेच गणपती निघतात.
हं.
अशी हळूहळू हळूहळू आमच्या तिसऱ्या पिढीत पंचवीस करायचे तर त्याचे दोनशे करायला लागले. आणि तरीसुद्धा तेव्हा हा बिझनेस नव्हता. हा म्हणजे हे सगळा जो पेणचा इतिहास म्हणून म्हणतो ते एकोणीसशे पन्नास नंतर, आपल्या स्वातंत्र्यानंतर. तर आता मी टिळकांशी येतो, म्हणजे तुमच्या गावागावात जसे कारखाने होते तसा आमचा होता. आता स्वातंत्र्याच्या काळात ही बोलण्याची गोष्ट आहे आणि ती खरी पण आहे की लोकमान्य टिळकांना पॉलिटिकल भाषणं करायची होती ब्रिटिशांच्या विरुद्ध. आणि त्यांना असं पाहिजे होतं की साला ते सभागृह अलाव करत नाही, ते ब्रिटिशांचं स काळ असल्यामुळे ते अशा अडीच लाख लोकांना बोलूच येत नाही. मग आपलं स्वातंत्र्याचे किंवा जो काय बंडखोरी करायचे, जे काय करायचे, त्याचं कसं लोकांपर्यंत, बरं तेव्हा ते प्रिंटिंग किंवा आपल्यासारखं आता व्हॉट्सअप आणि फेसबुक अवेलेबल नव्हतं.
नव्हतं.
सो त्याला काही चेहेच नव्हतं. तर त्यांना अशी आयडिया आली की गणेश उत्सव आपण सार्वजनिक करू, म्हणजे जो आपल्या घराघरात होता तो सार्वजनिक गणेश उत्सव करू आणि तो केला की त्याच्या अंडर लोक जमतील आणि आपण तर ब्रिटिशांना असं सांगू की आम्ही गाणी म्हणतोय, आमची भजनं गातोय, पण मध्ये अर्धा एक तास आपण त्यांच्याशी ब्रिटिशांच्या विरुद्ध बोलू शकू की आपला जो पॉलिटिकल अजेंडा आहे, ही खरी त्याची मूळ कल्पना आहे.
अजेंडा.
आणि मग त्याला त्याने थोडंसं मान्यता देण्यासाठी कसबा गणपती पहिला मानाचा, मग आता मला त्याचा क्रम माहीत नाही, पण दगडू हलवाई तिसरा मानाचा, जो आता खूप फेमस झाला. पहिला कसबाच बोललो ना मी, कसबा, तो रंगारी रंगारी तर असे ते क्रम लागले. आणि पुण्यात सुरुवातीला एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसच्या नंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण त्यांनी जे एस्टॅब्लिश केलं ते पॉलिटिकल अजेंडा म्हणून केलं. आणि हळूहळू काय झालं, आपलं स्वातंत्र्य झालं, टिळकांचं काम झालं, पण एक पब्लिकची जी आवड असते ना, तर तो पाच दिवसाचा उत्सव टिळकांनी सुरू केला, दहा दिवस, तर ते लोकांना एवढं आवडायला लागलं की आज भीमसेन गात आहेत, उद्या कोणती चांगली नर्तिका, तर ते स्वातंत्र्य होऊ दे ते होऊन दे, पण स्वा सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून हा लोकांना एवढा अपील झाला की तो कंटिन्यू झाला. आणि तो सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस नंतर आधी पुण्यात एस्टॅब्लिश झालेला कार्यक्रम हळूहळू ते नगरला, औरंगाबादला, कोल्हापूरला, मी आत्ता पण जो लालबागच्या राजाचं कौतुक करतो, हे सगळं नंतर झालेलं आहे. आता त्याचा नेमका काळ मला माहीत नाही, पण नंतर झालं आहे. आणि आता पेणच्या व्यवसायाविषयी येतो. हळूहळू काय झालं, त्याचं कमर्शियल करण झालं. म्हणजे आत्ता आपण मोठं माती प्लॅस्टरचं जे बोलतो ते खरं इतकं नैसर्गिक आहे की तुम्ही पूर्वी सायकलवर होता, त्याच्यानंतर तुमचे रोड झाले, तर स्कूटर आली. मग आता तुम्ही गाडीला नाकारणार आहात का? नाही, आम्ही स्कूटरवरच राहू, असं थोडीच आहे. मला लोकं इथे येऊन म्हणायचे मला ऑस्ट्रेलियात गणपती पाहिजे, तर तो मातीचा जात नाही.
तो तो प्लॅस्टर आणि बरं प्लॅस्टर कोणी आणून दिली? निसर्गानेच आणून दिली. आम्ही आता आणखीन फायबरचं करतो, आम्ही हे पुतळे ब्रॉन्झचे करतो. म्हणजे तुम्ही काय प्रत्येक आपण असं पहिल्यांदा जेव्हा स्कूटर आली ना बजाजची, तर सगळे म्हणायचे हे होपलेस आहे, सायकल स्टॉप आहे. आणि नंतर अशी स्थिती आली की ते बजाज आम्हाला मिळेना किंवा आपल्या प्रीमियर फियाटची पण अशी गोष्ट होती की आम्हाला दहा दहा वर्ष तेव्हा नंबर लावायला लागायचे. तर ह्या ही नॅचरल प्रोसेस आहे प्रत्येक गोष्टीची. तर तसं आता पेणचं दुसरे दोन तीन फायदे असे की तुम्ही जसं मध्ये विचारत होता की टिळक वरसईला यायचे आणि इथे पेणला यायचे आणि इथली एक कोलटकरांची मुलगी टिळकांनंतर मग ते पेशव्यांच्या काळात पण दिलेली होती. त्यामुळे ते कोकणचं पुणं म्हणजे पेण असं एक नाव हे लोक आल्यामुळे पुढारी झालं.
आलं होतं.
हा एक काम म्हणजे पेशव्यांमुळे तो वरसईचा गणपती बसला, मग तो पेणहून घ्यायचा, ह्याच्यामुळे थोडं डेव्हलप झालं. दुसरं असं डेव्हलप झालं की कोल्हापूरला जरी गणपती केले, कणकवलीत जरी केले, तरी पुणा मुंबई हे मोठं मार्केट आहे त्याचं आणि आम्ही भौगोलिकदृष्ट्या नेमके त्याच्या जवळ पडतो, मध्ये पडतो. म्हणजे पेणसारखे कारखाने समजा लांजाला जरी चिकार असले तरी त्यांना ते ट्रान्सपोर्ट परवडत.
बरं.
आणि आणखीन एक हिस्ट्री अशी आहे की मी आणि माझ्या चुलत भावाचा कारखाना आहे, तर ते जे भिकाजी पंत आले त्याच्यानंतर पुढे बाबूराव देवधर म्हणून होते, मग राजाभाऊ देवधर आणि वामनराव देवधर जे माझे वडील वामन, ते बॉम्बे रेडिओला फ्लुटी वाजवायचे आणि राजाभाऊंचा पलीकडे कारखाना आहे. आता आम्ही त्यांची मुलं आहोत, म्हणजे त्यांच्यातला पण एक जयेश कोराडवाला आहे, आनंद देवधर आणि मी, असं ते चार पिढ्यांचं आम्ही सांगतो. तर राजाभाऊ आणि वामनरावांच्या काळात ते कमर्शियलाइज झालं, म्हणजे हे स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नास आणि ते कमर्शियल झालं तेव्हा काय करायचे, ते चार महिनेच गणपती करायचे आणि इतर वेळेस आम्हाला तुम्हाला हे जे दिसतंय विवेकानंद, साईबाबा, जे आता तुमच्या गाडीत फायबरमध्ये दिसतं ते मूळ ॲक्च्युली आम्ही करायचो, पण आम्हाला पेटंट नव्हतं, म्हणजे आम्ही रजिस्ट्रेशन केलं नाही आणि केलं तरी फसतं.
<unintelligible> केलं.
म्हणजे आता ह्याचा गणपती तुम्ही जर विकत घेतलात आणि त्या सीटचा कॉर्नर जर तोडलात तर पेटंट गेलं, तुम्हाला गणपती तर सगळा मिळतो, पण आमची सीट चौकोनी होती, माझी पंचकोनी आहे. तर त्यामुळे ते रजिस्ट्रेशन ह्या साईजचं होत नाही, मोठ्या साईजचं होतं. पण ह्या सर्व मंडळींनी गणपती कसा आहे विवेकानंद करायला की आता हे श्री एमचा स्टॅच्यू आहे, हा करायला टिपिकल फाईन आर्ट लागते. व्हेअरएज गणपतीचं कसं होतं, दर ऑगस्ट सप्टेंबरला तुम्हाला तो प्रॉडक्टिव्ह ॲटम आहे की तो कन्झ्युमेबल ॲटम आहे, तो खपणारी वस्तू आहे. आता तू घरी जर विवेकानंद घेऊन गेलीस तर तू परत आयुष्यभर तो तो विसर्जन होत नाही, त्यामुळे तो विक्रीचा भाग होत नाही तेवढा.
तोच हे नाही.
पण तोच तुम्ही माझ्याशी कनेक्ट झालात आणि गणपती न्यायला लागलात आमच्याकडनं, तर तुमची मुलंसुद्धा पुढे म्हणणार नाही नाही आपण तिथून, म्हणजे तो पॅटर्न होतो आणि ती एक इंडस्ट्री होती.
निश्चितच सर, मी थोडंसं तुम्हाला थांबवते यासाठी की जसं आता तुम्ही म्हटलात की एकोणीसशे पन्नास नंतर कमर्शियली हे सगळं बदलायला लागलं. आता बघायला गेलं जसं सोशल मीडियाचा सर ट्रेंड आहे, म्हणजे सेल्फी घेणाऱ्या बाप्पा असू देत किंवा आता जस्ट आम्ही एक मयुरेश सरांच्या इथे संकल्प केंद्र तिथे बघितलं कला केंद्रामध्ये की जो अ, पुष्पा आहे त्या टाईपचा गणपती हवाय मुलांना किंवा हां, पुष्पा, सिंहासोबत असणारा. तर मला विचारायचंय की सध्या आत्ताचं जे व्यावसायीकरण झालेलं आहे, ट्रेंडनुसार गणपतीची जी मागणी येते, यामध्ये कसा बदल होतोय आणि व्यावसायिकाला याचा कसा अ, हे म्हणजे मोबदला मिळतोय, फायदा मिळतोय की काय नफा तोटा आहे याच्यामध्ये?
नाही, हे तुम्हाला मी जसं म्हटलं ना, की आपण पूर्वीचा तो विषय बोललो, की स्कूटरवरनं गाडी येते वगैरे. तसं हे तुम्ही म्हणता ते बदलत जातं निश्चित. पण अजूनही ऐंशी टक्के व्यापार मला जो वाटतो, आता ह्यांनी मला करेक्ट करावा असेल तर, की ट्रॅडिशनल गणपती ठेवणारे खरे भक्त अजूनही आहेत. आणि हे जे आहे ना, म्हणजे आता समजा तुमची माझी मुलगी अमेरिकेतनं आली किंवा एक पाच जणांचं कुटुंब आहे, तर त्या पाचही जणांची वेगवेगळी मुलं झाली. पूर्वी ते क- कारण कसं करायचे, सगळे भाऊ बोरिवलीला आणि इकडे जरी काम करत असले तरी ते कणकवलीत मूळ घरी यायचे आणि एकच गणपती असायचा. आता समजा दहा जणांचे ब्लॉक असले, पटेन असं झालं की ते आपापला गणपती ठरवतात. त्यांच्या पिढीला ते कणकवलीची ट्रॅडिशन माहीत नसते. मग ती नवीन इंजिनियर झालेली मुलं किंवा डॉक्टर झालेली मुलं ज्याच्याकडे येतात, अहो पुष्पा दे आणि फलाना दे. पण तरीसुद्धा माझ्या मते अजूनही ऐंशी नव्वद टक्के पेणचा जो व्यापार आहे, म्हणजे ज्याला आपण, कारण आम्ही जेव्हा कारखाना केला की ह्याच्याही कारखान्यात तसं असेल की की याला फॅन्सी म्हणून चार गोष्टी ठेवायला लागतात समोर, पण त्याचा ऐंशी टक्के व्यापार हा फिक्स आहे.
फिक्स आहे.
जे जुन्या टाय, बरोबर आहे रे? हो शेट. हां, एक्झॅक्टली. त्याचा मोठा व्यापार आहे. आणि हे म्हटलं ते दरवर्षी कोणतरी फेमस होतो, कुठला तरी ना सिनेमा आणि मग ते मुलांची अशी हौस असते तो, कारण ते कसं होतं त्यांना फेस्टिव्हिटी वाटते. पण त्यातला आध्यात्मिक आणि पूजेचा जो भाग आहे, म्हणजे आजही ती ती घरची मंडळी ना छोटा पूजेला ठेवतात आणि हा प्लॅस्टरचा फॅन्सी म्हणून ते पुढे गाणी म्हणायला, नाचायला असं ठेवतात.
बरोबर. आता सध्या जर अ, बघितलं तर तुम्ही म्हटलात की कोकणातील लोकं जायचे गणेशोत्सवाला. सर आजही अशीच गोष्ट आहे की ज्यावेळी भाऊ-भाऊ इतर शहरात वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात, पण गणेशोत्सवाला की आपल्याकडे जातात. म्हणजे इथपर्यंत गोष्ट आहे की एक वेळ सुट्टी नाही दिली तर राजीनामा टाकणार, पण कोकणातला माणूस गणपतीला घरी जाणार. तर पेणपासून कोकणाची सुरुवात पण होते.
संस्कृती आहे.
अ, कोकणवासियांच्या काय भावना असतात नेमक्या, तुम्ही काय सांगाल?
खूप जास्ती भावना आहेत. म्हणजे त्यांना, म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी जेव्हा जे जे करून आलो तेव्हा तुमचा चा- फार चांगला प्रश्न आहे की इतकं ते दोन वेगळे पोल्स आहेत विचारांचे, की आम्ही जेव्हा जे करून येतो ना तर त्याचं प्रपोर्शन कसं आहे, हे कसं आहे. पण जो घेणारा असतो त्याच्या डोक्यात आर्ट वगैरे नसते, तो देव आहे. त्याचा कंप्लीट बघण्याचा कॉन्सेप्ट वेगळा आहे. म्हणजे आमचे काही काही जे जे स्क्वॉडवाले सुद्धा आमच्याकडनं गणपती घेतात, तर नंतर मी डेव्हलप झालो. मी त्यांना सांगायचो हा गणपतीचा प्रपोर्शन नाही आहे, मी तुम्हाला चांगला देतो. पण करू नको, माझे आजोबा हा गणपती घ्यायचे, त्याच्यावर आमच्या भावना फिक्स आहे, तो आमच्याशी बोलतो. तसंच इथे कोळी समाज आहे की आमच्या भागात आगरी समाज आहे, तर तुम्ही म्हणलात म्हणून एक विनोद सांगतो. इतक्या भावना असतात की एखाद्याने होळीचा गणपती घेतला, मोठी होळी आणि त्याच्यावर गणपती, आणि त्यांच्या डोक्यातही येत नाही आपल्या दारातनं तो जाणार नाही.
बरोबर.
पण भावना इतक्या असतात की ते त्या दिवशी दार तोडतात, पण तो देव आहे.
दुसरा त्यांचा कॉन्सेप्ट असा असतो की आता पोल्युशन कंट्रोल बोर्डवाले वगैरे वेगवेगळ्या गोष्टी बोलतात, पण आता आमची सोनेरी शाई वगैरे असते ना, की आपण त्याला दागिने म्हणतो, तर ते त्या गोष्टीची भावनात्मक इतके जोडलेले असतात की नाही नाही ते दोन दागिने आणखीन वाढव, म्हणजे गणपतीला वाढले म्हणजे आपल्या घराण्यात सोनं वाढेल. म्हणजे ते कला म्हणून बघत नाही, त्यांचं ते देव किंवा त्यांच्या प्रत्येकाच्या ज्या भावना आहेत ना, किंवा काही घराणे असे आहेत जी थोडीच आहेत की यंदा पाच इंचाचा घेतला, मग पुढल्या वर्षी सहा इंचाचा, मग ते करत करत जा, कारण दरवर्षी आपण वाढलो पाहिजे, मग तो आपला देव पण मोठा पाहिजे. असं करत करत मग कधीतरी त्याला लिमिट करायची वेळ येते, सहा फुटापर्यंत जातो. तर अशा वेगवेगळ्या भावना खूपच आहेत गणपतीबाबत.
सर, हे आता कोकणवासियांच्या बद्दल तुम्ही सांगितलातच. मला आता ऐकायला आवडेल, तुम्ही जसं अमेरिका आणि इतर देशात सुद्धा जाता आणि गणेशोत्सवाबद्दल किंवा या इतिहासाबद्दल बोलता, तिकडच्या लोकांच्या म्हणजे परदेशीच लोकांच्या काय भावना आहेत नेमक्या आणि काय
हे तुम्ही फार चांगलं विचारलं. त्यांना एक जबरदस्त अशी थोडी हिस्ट्री सांगतो मी. दोन हजार पासून जवळजवळ आता वीस पंचवीस वर्ष कोरोनात ते थांबलं, युरोपच्या वेगवेगळ्या सिटीमध्ये गणपतीचे पेणच्या गणपतीचे वर्कशॉप करतो.
हं.
म्हणजे मी साचे घेऊन जातो, ते पार्टिसिपेट करून स्वतः गणपती काढतात युरोपियन्स आणि त्याचे व्हिडिओ बनतात आणि मग काही लेक्चर्स पण असतात. आणि आत्ता जसं आपण मुलाखत घेतोय तसे ते प्रश्न उत्तरही विचारतात. म्हणजे तुमचा देव तुमच्याकडे मर्सिडीज आले तरी अजून उंदरावर का जातो, तर इंटरेस्टिंग प्रश्न उत्तर असतात. आणि तो तुम्ही छान विचारलं. तर त्यांच्या दृष्टीने गणपती असा आहे की एक डॉक्टर योहानास बेल्स म्हणून जर्मन मुलगा होता, आता तो मोठा एका म्युझियमचा डायरेक्टर आहे. तो आपल्या दलित चळवळीवर पी एच डी करत होता पुण्याला. आणि त्यांनी काय पाहिलं, म्हणजे जी सगळी भावना युरोपियन लोकांची आहे ना, ती तुम्ही त्याच्या प्रतिनिधित्व म्हणून मी सांगतो. त्यांनी त्यात काय पाहिलं की साली ही कम्युनिटी इथे आहे, सगळे इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, न्यूरोसर्जन आहेत, पण कुठला तरी असा देव आहे की ज्याची बॉडी ह्युमन आहे आणि एलिफंटन चेहरा आहे, म्हणजे त्याला ते जर्मनीमध्ये एलिफंटन कॉफ म्हणतात. आणि त्यांना इतकं अजीब वाटत, एका बाजूला साले सर्जरी करणारे डॉक्टर, म्हणजे खरं त्यांनी देव मानायला नाही पाहिजे असा विक्षिप्त वेगळा, आणि एकीकडे तर भक्ती इतकी की तो डॉक्टरही सोडेल पण गणपतीला सोडणार नाही. त्यामुळे मग ते मग जर्मन माणूस कसा असतो, त्यांच्याकडे ते वेदाचे स्कूल आहेत, मग ते खूप अभ्यास करतात. मग त्या माणसाने डॉक्टर योहानास बेल्सनी गणेश कोश काढला. आणि त्यावेळेस ही दोन हजार सालची गोष्ट सांगतो मी, पंचवीस वर्षापूर्वी. मग त्यावेळेस ते मूळ शिल्पकार कोण कोण आहेत गणपतीचे, मग ते ट्रॅडिशन काय आहे, मग ते वसईचे हाटकर होते, गिरगावात पाटकर आणि माऊसकर होते, आम्ही पेणला देवधर होतो, असं त्याने धुंडाळलं अख्खं महाराष्ट्र. आणि त्यात त्याला म्हणजे माझं लक आहे थोडंसं, एक तर माझ्या फॅमिलीच्या बॅकग्राऊंडमुळे मी लकी ठरलो, पण तेव्हाही मी इंग्लिश बोलायचो, तेव्हाही मी जे जे स्कॉलरची डिग्री होती, तर त्यांची ते सॉकेट असतं ना फॉर्मेट, डिग्री पण पाहिजे, त्याच्यात मी नेमका बस, हे माझं लक होतं. म्हणजे हाटकरांच्या मुलाला मे बी डिग्री नसावी का जे काय. आणि मग तो माझ्या मागे लागला. पण ते इतके हुशार असतात की ते माझी मी पंक्च्युअल आहे का नाही, मी खोटं तर बोलत नाही ना, असं त्यांनी दोन हजार सालापासून मला ईमेल, मग तेव्हा माझ्याकडे ईमेल होता तेव्हासुद्धा, तर ते त्याला एकदम सूट झालं. माझा आ- आधी मी अमेरिकेत जाऊन आलो होतो, त्यामुळे त्याला वाटलं अरे ह्याला पकडणं योग्य आहे आणि शिवाय मी गणपती करत होतो. तर मग तो दोन हजारपासून माझ्या मागे लागला. ईमेलवर मला त्यांनी चेक केला, नीट उत्तर देतो. आणि दोन हजार तीनला त्यांनी असं सांगितलं की झुरिचमध्ये, स्वित्झर्लंडच्या झुरिचमध्ये रिडबर्ग म्युझियम म्हणून आहे, तिथे आम्ही तुमचं सगळं गणपती फेस्टिवल जसंच्या तसं आपल्याला करायचा प्रयत्न आहे. त्यामुळे तुला आम्ही मे महिन्यात नेणार, तिथे तू मातीचा गणपती आपण इतरांकडनं पण करून घेऊ, तू साचे आणून घे आणि तो आपण एक एस्टॅब्लिश करू. आणि त्या वर्षीच्या म्हणजे दोन हजार तीसच्या ऑगस्टच्या गणपतीच्या दिवशी प्रोसेशन पण निघाली. आपली इंडियन कम्युनिटी सगळी खुश झाली की तुझ्या निमित्ताने स्वित्झर्लंडचे सिग्नल पण आम्ही तोडू शकलो, नाहीतर तिथे इतकं हे आहे का तिथल्या लेकमध्ये. तर ते सगळे फोटो आणि हे पण तुम्हाला देऊ शकेन मी.
हां.
तेव्हाचे सगळं डॉक्युमेंटेशन त्यांचं चांगलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांच्या ओळखीतूनच ते मग मी मी मोठं तो आणखी एक मला सांगायला पाहिजे, आपल्याला ब्रिटिशांनी लुटलं लुटलं म्हणतो नेहमी, तर तिथे गेल्यानंतर पहिल्या दिवशी मला पण एवढा शॉक झाला की त्या लुटल्याचा पहिला अनुभव मयुरेश मी तिथे घेतला की आपण पेण तर सोडच, मी आमच्या बॉम्बेच्या म्युझियममध्ये सुद्धा जे गणपती पाहिलेले नाहीत, हा त्याचाच फोटो आहे. ही लँग्वेज पण त्याची आहे स्वित्झर्लंडची. तर आपला साऊथ इंडियातले दगडी गणपती किंवा श्रीलंकेपासूनचे सहा सहा फुटी आठ आठ फुटी, आणि तेच नाही तर एवढे सोन्याचे म्हणजे आपल्या राजाबिजा लोकांकडे असतील होतलेले, सर लुटलेलं आहे ना. तर त्यांनी अख्ख्या युरोपियन कलेक्शन तिथे मांडलं होतं रिडबर्ग म्युझियमला. आणि मी चाट आणि तो योहानस मायसी बोलतो, म्हणला फक्त चोराला बोलू नको भाषणात आणि तू शॉक काय घेऊ नको.
हां.
तर उलट आम्ही त्या भाषणात असं करून बोलायचो जेही सत्य आहे की आपल्याला अफगाणी लोकांनी लुटलं, इतर लोकांनी लुटलं आणि ब्रिटिशांनी लुटलं. ब्रिटिशांचा फरक काय, त्यांनी त्या चांगल्या वस्तू जतन केल्या, बाकीच्यांनी डिस्ट्रॉय केल्या. आणि नुसत्या जतन नाही केल्या तर ते चोरून आणले हे तर नाहीच बोलणार ऑब्व्हियसली, पण ते खाली लिहितात. म्हणजे आता हे हा नेला तर साऊथ इंडियात कुठे मिळाला, क्रेडिट देतात, त्याची सनावळी लिहितात.
क्रेडिट देतात.
इतकंच नाही तर एवढासा बुद्धाचा जर चेहरा त्यांना भेटला तर त्याला काच करून ते अजंठा एलोराचं टेम्परेचर त्यात ठेवतात की जेणेकरून तो आणखीन खराब होत. तर हे आपल्याला परवडणारच नाही. म्हणजे आता हे त्यांनाही परवडत नाही. पण आपल्याकडे अजिंठाला तिथे आपण काय करतो, त्याच्यावर लिहितो प्रदीप मेट्स रेखा, आपण अवेअरच नाही कलेबद्दल. तर ते सगळं मला तिथे पाहायला मिळालं. आणि ते काय करायचे, पहिल्या दालनात प्रचंड असे गणपती ठेवलेले, दुसऱ्या दालनात ते आलेल्या प्रत्येकाला तो व्हिडिओ दाखवायचे. आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्यांनी इतकं, तुम्ही जसं आत्ता माझा घेताय तसं महाराष्ट्रावर त्यांनी डॉक्युमेंटरी केली होती सात मिनिटाची, आणि ते डब होती जर्मन भाषेत.
आणि ते आपण जसे मे महिन्यात पहिला गणपती हाताने करतो, त्याचं इथलं शूटिंग तुम्ही जसं आज आलात तसं एक्झॅक्ट ते शूटिंग केलं. त्यानंतर तो विक्रीला माल पुण्या मुंबईत कसा ठेवला जातो, नंतर घराघरातली आरती कशी असते, तिथपासून ते लालबागचा मोठा गणपती कसा विसर्जन होते, समुद्रात वगैरे जाऊन कॅमेरे लावून आणि ते सगळे एडिट करून त्यांनी सात मिनिटात बसवलं होतं, की जे जर्मनांना कळावं की महाराष्ट्राचा गणपती उत्सव कसा असतो.
कसं
आणि not only that, म्हणजे तेव्हाचं तर काँग्रेसच्या राज्याची मत काय, आर एस एसचं मत काय, सगळं त्यात ब्रीफिंग होतं.
आहे.
आणि नंतर तिसऱ्या दालनात लोकं यायचे जे माझ्याबरोबर गणपती काढायचे, मग ते थोडे हाताळकाही काढायचे आणि तिथे आमचं प्रश्न उत्तर सेक्शन व्हायचं की तुम्ही एवढे आता ॲडव्हान्स झाला इंडिया, तरी अजून तुमच्याकडे हत्ती रस्त्यावरून फिरतात का, किंवा ज्या काही त्यांच्या कल्पना आहेत. आणि तुम्ही जो बेसिक प्रश्न विचारलात ना, तर ते पूजेच्या दृष्टीने त्याला बघत नव्हते, पर्टिक्युलरली युरोपियन. आपली जी मराठी कम्युनिटी यायची ते ऑफकोर्स ते जर्मनीच्या हॉलमध्ये सुद्धा चप्पल बाहेर काढून यायची, कारण त्यांना तो त्याप्रमाणे वाटायचं. पण हे तसे नाही, हे यायचे. ह्यांना माझ्याकडून काय शिकायचं होतं की युरोपियन आर्ट म्हणजे आमचं जे जे स्कूल आर्ट अजूनही ब्रिटिश आर्टकडे वाहिलेलं आहे. अजूनही आपण अजंठा एलोरा मेन ठेवत नाही आपल्या कोर्समध्ये. आपल्या कोर्समध्ये अजूनही मायकेलेंजेलो, व्हॅन गॉग आणि ग्रीक प्रपोर्शन्स, आत्ता आत्ता बदललं असेल मला कल्पना नाही. तर ते असल्यामुळे तो पगडा आपल्या, कारण जे स्कॉड मुळात बांधलं ब्रिटिशांनी, त्यामुळे तो सगळा पगडा आहेच. तर त्यांना आपलं काय वाटायचं की ट्रॅडिशनली हे दागिने कसे करतात, बारीक बारीक मणी, आपली टूल कशी असतात, कारण ती आपली मशीन टूल आम्ही सगळी घरी करतो. तर त्याचं फॅसिनेशन त्यांना जाम असायचं. किंवा एवढी मोठा देश हा एलिफंट अँड कॉफ काय प्रकार आहे, म्हणजे प्रतिष्ठापना म्हणजे काय प्रकार, ह्या डिटेलिंगमध्ये ते जायचे.
पण अ, शेवटचा प्रश्न माझा सर असा आहे की गणेशोत्सव जसं आता इव्हेंट म्हणून लोकं बघतायत, ज्या मंडळांचे मोठे-मोठे गणपती असतात तिथे पॉलिटिक्स तयार होतं आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी घडतात की ज्या काही घडायला नको पाहिजेत. तुम्ही ते तेव्हापासून आत्ताच्या या काळापर्यंत बघताय की कसा गणपती, गणेशोत्सव कसा बदलत आला, यामधलं इकॉनॉमिक्स कसं बदललं. आता जे मंडळांच्या गणपतीच्या मागे हिस्ट्री दिसते आपल्याला किंवा मुलं ज्या पद्धतीने वागतात, याबद्दल सर तुमचं वैयक्तिक मत काय?
अ, मला तसं वाईट नाही वाटत. म्हणजे मी खूप आशावादी आहे. हा थोडासा प्रत्येक गोष्टीत कसं आहे, संक्रमण काळ असतो.
हं.
आणि आता म्हणजे मी कालच गुरुपौर्णिमा करून आलो. तर आपण नेहमी म्हणतो ना, आता पुढची पिढी काय ते फुकटच गेले, ते नुसतेच नाचतात त्या. मला असं दिसतं की तसेही होते लोकं. आणि आत्ता हे आपण आता मी चार नावं घेतो, जग्गी वासुदेव आहेत सद्गुरू, किंवा श्री श्री रविशंकर आहेत, किंवा आणखीन कोणी श्री एम म्हणून आहेत.
किंवा योगासनांचे क्लासेस आहेत. तर जसं ते नाचणारे आणि तुम्ही म्हणता तसं त्याचं थोडंसं विक्षिप्तीकरण झालं किंवा राजकारण झालं, हा जसा गट आहे तसा खूप लवकर, म्हणजे आम्ही तर आता साठीच्या पुढे आमच्या पिढीने अध्यात्माचा विचार केला, पण तुमची पिढी तर वीस तीशीमध्ये सुद्धा योगासनं करतात, अध्यात्माचा विचार करतात, सगळे चांगले आश्रम लेक्चर्सनी भरलेले आहेत.
झालं.
तर ही बाजू आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे केवळ पुण्या मुंबईला तुम्हाला जर चुकीचं वाटत असेल, माझ्या मते नॉलेज जसं वाढेल तसं हळूहळू पॉलिटिशियनना पण खूप हुशार होऊन खूप चांगल्या गोष्टी <laughs> कराव्या लागतील.
बरोबर.
तर अशा आपण आशा जरूर बाळगू शकतो.
निश्चितच सर, संपूर्ण इंटरव्ह्यू उत्साहवर्धक वाटला आणि आशावादी वाटला. अगदी शेवटच्या टप्प्यात सुद्धा तुम्ही मला मुलाखतीला एक आशा ठेवलात. अ, जर कधी भेट पुन्हा झाली तर निश्चित सर अजून चांगल्या विषयावर बोलूयात. खूप धन्यवाद, तुम्ही त्या गडबडीच्या वेळेस सुद्धा हा मौल्यवान वेळ दिलात.
Thank you.
प्रेक्षक हो, तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, जर तुम्ही अजूनही स्मार्ट मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.